हॅलो स्टुडंट, 4 तारखेला आपली नीटची एक्झाम झालेली आहे आणि मुलांना आन्सर कीवरून अंदाज आलेला आहे आपल्याला किती मार्क्स येत आहे. तुम्हाला जसं माहीत आहे, प्रत्येक मुलाचं हेच म्हणणं आहे की मार्क्स आम्हाला चांगले येत नाही, कारण पेपरच यावर्षी खूप टफ होता. आत्तापर्यंत जेव्हापासून नीटची एक्झाम लागू केलेली आहे गव्हर्नमेंटनी, त्यामध्ये सगळ्यात टफेस्ट पेपर यावर्षी गव्हर्नमेंटनी काढलेला होता, म्हणजेच NTAने काढलेला होता. तर त्यालाच अनुषंगाने जो एलिजिबिलिटी क्रायटेरिया असेल, म्हणजे किती मार्कांना विद्यार्थी पास होऊ शकतो, आपण थोडंसं स्पष्ट भाषेत किंवा मराठी भाषेत आपण बोलूयात, किती मार्कांना विद्यार्थी पास होऊ शकतो, एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असेल कॅटेगरी वाईज, ते आपण सांगणार आहोत. या वर्षीला ओपन कॅटेगरी आणि EWS कॅटेगरीसाठी कमीत कमी 130च्या आसपास तुम्हाला एलिजिबिलिटी क्रायटेरिया येऊ शकतो. म्हणजे तुम्हाला जर 130 जरी मार्क असतील तरी तुमचं ॲडमिशन MBBS, BMS, BHMS किंवा मग फिजिओथेरपी या कोर्सेससाठी तुमचं ॲडमिशन होऊ शकतं. त्यानंतर येतं रिझर्व्ह कॅटेगरी. याच्यामध्ये आहे OBC category आहे, SC category आहे, ST category आहे. या कॅटेगरीसाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया हा कमीत कमी 97 ते 100च्या आसपास तुम्हाला एलिजिबिलिटी क्रायटेरिया येऊ शकतो. म्हणजे तुम्हाला जर एवढे मार्क्स येत असतील तर तुमचं MBBS, BMS, BHMS किंवा मग फिजिओथेरपी या कोर्सेससाठी तुमचं ॲडमिशन होऊ शकतं. पण ते मेरिटला होणार नाही, ते तुमचं ॲडमिशन जे होतील ते मॅनेजमेंटमधून तुमचं ॲडमिशन होत असेल. तर मग या गोष्टींचं मुलांनी भान ठेवा. आणि आपल्याला मार्क जरी कमी आले, जस्ट तुम्हाला 100 जरी मार्क आले नीटमध्ये कॅटेगरीमधून, तर तुमचं ॲडमिशन MBBS साठी होऊ शकतं. डीम कॉलेजला सुद्धा तुमचं बाहेरच्या स्टेटला ॲडमिशन होऊ शकतं. इवन महाराष्ट्रामध्ये किंवा मग बाहेरच्या स्टेटला मॅनेजमेंटमधून तुमचं ॲडमिशन MBBS साठी फक्त 100 मार्कांवर सुद्धा तुम्हाला MBBSचं सीट हे मिळू शकतं. तर कमी मार्क आहेत, मुलांनी घाबरू नये. फिजिओथेरपीसाठी तुम्हाला जस्ट 20 किंवा 30 जरी मार्क आले तरी तुमचं फिजिओथेरपीला ॲडमिशन होऊ शकतं. BMS साठी तुम्ही महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंटमधून जाऊ शकताय किंवा मग जस्ट एलिजिबल झालात तर बाहेरच्या स्टेटला तुम्ही BMS हा कोर्स करू शकताय. BMS वर जर पूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर याच्या अगोदर आम्ही BMS वर पण व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ एकदा बघून घ्या. मुलांना मार्क कमी आहेत तर तुमचं ॲडमिशन होणार नाही याच्यातला भाग नाही. फक्त आपण काउन्सिलिंग व्यवस्थित करून घ्या, व्यवस्थित गायडन्स तुम्हाला मिळाला तर तुमचं 100% ॲडमिशन हे 100 मार्कांवर सुद्धा होऊ शकतं. एवढी गोष्ट मुलांनी लक्षात ठेवावी. डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअपची लिंक आहे, त्याच्यावरून तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन होऊ शकताय किंवा मग जर कोणती क्वेरी असेल तर खाली जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता.